आज या ठिकाणी एक ऐतिहासिक असा निर्णय आमच्या जवळा ग्रामपंचायतीनं झालेल्या ग्रामसभेमध्ये शंभर टक्के सगळ्या गावच्या संमतीनं एका जिल्ह्यामध्ये पहिला महत्वाकांक्षी ऐतिहासिक निर्णय त्यामध्ये घेतलेला आहे ग्रामीण भागातल्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत ज्या शाळामध्ये वंचित उपेक्षित दलित अक्षरी गरिबांची मुलं ज्या शाळेमध्ये राहतात त्या पटसंख्येच्या आधारावर त्या शाळा असल्यामुळं बऱ्याचशा शाळा वाड्या वस्त्यावरच्या आणि दलित वस्तीच्या शाळा ह्या बंद व्हायला लागलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर आमच्या दौडा ग्रामपंचायतीने त्यांच्या आमसभेमध्ये ग्रामसभेमध्ये ज्याचा विद्यार्थी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये असेल त्याची घरपट्टी शंभर टक्के माफ करण्याचा एक ऐतिहासिक निर्णय जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आमच्या जवळ ग्रामपंचायतीने घेतलेला आहे काल ग्रामपंचायतीचे आमचे सक्षम सरपंच या ठिकाणी आहेत विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहेत त्याचबरोबर आमच्या गावातील सर्व गाव चालवणारी कमिटी या ठिकाणी आहेत माझे सक्षम ग्रामसेवक या ठिकाणी आमचे रसाळ व्यवसाय पण आहेत अनेक विकासाची कामं आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राज्याला जिल्ह्याला मॉडेल ग्रामपंचायत ठरेल अशा अनेक विकासाची कामं आम्ही आजपर्यंतच्या काळामध्ये केलेली आहेत आणि त्यामध्ये हा एक आज ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे आणि मला निश्चितपणाला खात्री आहे की या निर्णयाचं आज या ठिकाणी आम्ही जाहीर करत असताना सांगोला तालुक्यातल्याही सगळ्या ग्रामपंचायतीनं आमच्या या निर्णयाचा आदर्श निर्णयाचा किंवा चांगल्या निर्णयाचा अनुकरण करावा आणि सांगोला तालुक्यातल्या ग्रामपंचायतीनं अशी भविष्यातले येणाऱ्या आमसभेमध्ये निर्णय घेऊन या गोरगरिबांचा विद्यार्थी शिकणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्याच जिवंत राहिले पाहिजेत कारण या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या माध्यमातून अनेक समाजसेवक जे घडले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महात्मा ज्योतिबा फुले असतील ही हो सगळी जी मंडळी आहेत मोठी सगळी नावं घेण्यासारखी आहेत ही सगळी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकूनच मुक्ती होती पण नवीन ने एक वेगळी कन्सेप्ट झाली की आपलं पोरग मोठ्या शाळेत घातल्यावरच शिकतं आहे त्याच्यामुळं ह्या सगळ्या अशा भविष्यातल्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्यामुळं आम्ही एक हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे राज्याचं ग्रामीण विकास खातं हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एका सक्षम अशा तरुण युवकाच्या हातामध्ये दिलेला आहे जयंत भाऊ गोरे हे राज्याचे ग्राम विकास खात्याचे मंत्री आहेत की ज्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेची सक्षमीकरणाची सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली आहे राज्यामध्ये आर आर ग्राम ग्रामविकास खातं जे आपलं थोडंसं ह्याच्यावर होतं ते अग्रेसर केलं ग्रामविकास खात्याला अनेक महत्त्वाचे धाडशी निर्णय आर आर पाटलांच्या काळामध्ये झाले आणि त्याच्यानंतर पुन्हा एक सक्षम नेतृत्व राज्य सरकारनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा आदरणीय शिंदेसाहेब यांनी एक चांगलं नेतृत्व ग्रामविकास खात्याला दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा ते सगळे निर्णय चांगल्या पद्धतीने घेत आहेत त्यांनाही सपोर्ट म्हणून आमच्या ग्रामपंचायतीने हा निर्णय घेतलेला आहे हा ऐतिहासिक निर्णय आणि आमचं तालुक्याने त्याचं अनुकरण करावं आणि संबंध सोलापूर जिल्ह्याने करावं अशी माझी या सगळ्या मंडळींना आपल्या प्रसार माध्यमाच्यातून मी त्यांना विनंती करत आहे जून पासून जिल्हा परिषदेमध्ये जी मुलं आहेत पहिली नवीन ऍडमिशन आहेत या वर्षीपासून ती जिथपर्यंत जिल्हा परिषदेच्या शाळेत आहेत पहिलीला दुसरीला तिसरीला चौथी पाचवी सहावी सातवीपर्यंत जिथे जिथे जिल्हा परिषद शाळा आमच्या तिथे आहेत तर त्या सगळ्यांनाच हा क्रायटेरिया आम्ही लागू केले गेले पन्नास वर्षापासून जवळा ग्रामपंचायत त्याला स्वाशा आमदार काकासाहेब साळंके पाटील यांच्यापासून ते आज माननीय दीपक बाबा साळंके पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामं होत आहेत त्यांनी अनेक दलित वंचित बहुजन या समाजाचे हिताचे निर्णय घेतलेले आहेत आणि कालच आमची जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांना एक ऐतिहासिक वाटेल असा आम्ही हा निर्णय घेतला की शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये इयत्ता पैलिमध्ये ज्या पालकांची मुलं दाखल होती अशा पालकांनी त्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं पत्र आमच्याकडे घेऊन यावं तर त्यांची आम्ही पूर्णपणे घरपट्टी माफ करणार आहोत असा हा ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतलेला आहे या ऐतिहासिक निर्णयाचं गाववाल्यांनीही मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे आपल्या माध्यमातून मी इतर सर्वांनाच सांगतो की आपल्या ह्या मराठी शाळा टिकल्या पाहिजेत आपली मुलं शिकली पाहिजेत आणि शिकण्यासाठी आपल्या ग्रामीण भागातील पालकांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या मुलांना दाखल करावं असं मी सर्वांना आवाहन करतो तालुक्यात नाही तर जिल्ह्यामध्ये सर्वांनाच पालकांना विनंती करतो की आपण या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलांना दाखल करून त्यांची प्रगती उंचावण्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं असं हो। मी सांगतो